गोल भाकरी तयार होतात आणि भक्ती मॅडम बघा कशा भाकरी भाजते गोल गोल काय.
गलगल आज आज लाटून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग. आज पण मॉर्निंग आमची लवकर झालेली आहे, कारण आज पण राहिलेली थोडी शूट आहे ती आज कंप्लीट करायची आहे आणि आज संध्याकाळी जायचं आहे हळदीला.
हळदीला
आणि त्याच्या आधी आम्ही घेतलंय नाश्त्याला ब्लॅक टी आणि गुरुवार स्पेशल, म्हणजे काल गुरुवार होता, पोळी.
चहा, पोळी पोळी हा त्याच्या पोळ्या केल्या
म्हणजे दुधाचा चहा का नाही सांगितला मी माहिती आहे का?
का? हा मी तेच बोलले, दुधाचा चहा का नको बोलले तुम्ही?
का नाही सांग? कारण मग दुधाचा चहा गोड लागतो, मग ही पोळीची चव जाते, पोळीची चव येत नाही, समजलं?
अच्छा अच्छा, असं काय?
येस, मस्त मस्त ब्लॅक टी आणि पोळी कॉम्बो एकदम भारी. सो चलो, सकाळ सकाळ आम्ही केली ब्लॉगला सुरुवात. आणि आज आज स्पेशल म्हणजे काय, भक्ती मॅडमचा महिन्याभराचा उपवास
सुटला.
सुटला आणि स्पेशल म्हणजे आज बनवणार आहे चिकन आणि तो मी बनवणार आहे.
आणि हा
बघूया, ट्राय करतो. सो चार महिन्यातून आज खाशील ना नॉनव्हेज?
चार महिन्यातून ना
चार महिन्यातून ना, चार आठवड्यातून नॉनव्हेज. सो चिकनच नंतर बघूया, कारण मला पण जायचं आहे दुपारी एक वाजता शूटसाठी. बघ कशी बी लागली खावाला, पटापट पटापट.
शूटसाठी. हा भूक लागले. आज मी खाणार आहे म्हणून हे बोलले तू नको बनवू, मी बनेन.
ओके, तू मस्त भाकरी बनव आणि मी चिकन बनवतोय.
मी भाकरी बनेन.
सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आज आमच्या सोबत.
का चहा चहा थंड होते, मी खाते आणि तुम्ही तुम्ही खात नाही, चहा थंड होते म्हणून का लय घाई घाई मन लावून का एकदम?
हा म्हणून <laughs> बघ कसा आता याला करचवत ठेवतो जरा, करचवत मग काय कलसवत कलसवत
हा काय करत ठेवता? <laughs> कलसवत. आज स्पेशल तुमच्या हाताचं मटण भेटणार आहे.
special chicken chicken chicken
chicken
special chicken. आणि इथे चालली काय ही भाकरी भक्ती भुज भुजणार आहे.
भाकरी तुम्हीच ना? <laughs>
मस्त इथे चिकन शिजतोय आणि इथं गोल गोल भाकरी तयार होतात. आणि भक्ती मॅडम बघा कशा भाकरी भाजते गोल गोल.
गलगल.
काय आज लाटून, मग इतर वेळी कशा करता?
आज आज लाटून कापून अशा अशा करते ना मी.
अच्छा थापून करता, आज लाटून करतं का?
हा, आज लाटून असं आज पटापट होतात अशा पण.
काय आहे असा पटापट होत काय, पण थापून मजा वेगळी असते रे.
हम्म. नाही, मग नंतर बोट लावते बघा ना, होईल बघा नंतर पण तशी.
अच्छा हा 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 हा.
हे बघा बोट दिसते इकडे बघा, बोट दिसतात.
आणि हो आजचा सीन, आज पण एकचा कॉल होता आणि इथंच वाजला आम्हाला एक. सो पटापट तयारी करते, जेवतो आणि निघतो मी शूटला.
निघतो.
घे पटापट करून घ्या.
हो.
चला आज आमच्या शूटचा सेकंड डे आहे, म्हणजे शेवटचा दिवस. आणि आलो साईबाबाच्या मंदिरात. बोला ओम साईराम. केडी आज होईल ना? ओम साईराम. सो चला पूर्ण सेटअप लागलेला आहे आणि शेवटचा टेक आहे. ओम साईराम. काय? ओम साईराम. आणि लीड करतोय. हाय, रडला तू? <laughs> कोणी रडवला तुला? विक्सनी रडवला का? केडीनी बोलायचा. ओम साईराम. लवकरच साईबाबांचा सॉन्ग येतोय, धमाका आहे. सो चला शूट संपली आणि घरी आलो आणि पटापट तयारी केली, कारण आज आहे हळद आणि आता चालू आहे हळदीला टाव मारायला.
नाचायला नाचायला.
टाव मारायला मी जेवायला चाललो, ही नाचायला चालली. बघूया कधी नाचतोय. बघते आज थांब तुझ्यावर.
मी मी नाचली तरी पण हे काय व्हिडिओ नाही घेणार, मला माहिती आहे.
नाही घेईन, जर नाचत असलीस तर शंभर टक्के घेईन.
नाही घेणार तुम्ही.
सो चलो, झालोय लेट, थोडा लेट ना म्हणजे लवकरच चाललोय, साडेसातच वाजले, पण
पावणे आठ झाले.
पनवेलच्या पुढं आहे लोकेशन.
हा, आणि ट्रॅफिक भेटते म्हणून.
आज या मार्गे नाही जायचं, या मार्गे जायचं, इकडे ट्रॅफिक आहे भरपूर, खारपाडा रोडने जाऊ.
म्हणजे अच्छा,
सो चलो, हां सो चला भेटूया आता डायरेक्ट हळदीत.
इकडनं जायचं आपण
बघूया कोण कोण येते, म्हणजे सगळे रिलेटिव्ह असतील, बघूया कोण कोण येते.
हळदीमध्ये. हा.
फायनली आम्ही हल्दीवरून आलो आणि हल्दीला ब्लॉग का नाही घेतला, कारण कंटिन्यू डी जे चालू होता.
ऐकलं का?
आम्ही गेल्यापासनं डी जे चालू होता, त्याच्यामुळं थोड्या फुटेज नाचताना घेतल्या. मी ब्लॉग करायला गेलो का मा डीजेचाच आवाज जास्त, त्या बोलता काहीच येत नव्हता.
हा, म्हणजे बोलता काहीच येत नव्हतं. आणि हे काय बोलले, ताव मारू ताव नाही, ताव मारू कशावर ताव मारला.
आणि आणि कशावर हो, आणि बरं मटणावर ताव मारू. भाजी होती जेवायला, मस्त भाजी. चला काही हरकत नाही. अं, सुजित भाऊ मालकरी आहेत, त्यांच्यामुळं त्यांची हालत होती, त्याच्यामुळं हो मालकरी आहेत, त्याच्यामुळं व्हेज.
हा, मालकरी आहेत का? हा.
आणि गाडीत बसल्यापासून काय नुसती बोलते, काय खायचं आहे तुला?
हरभरा.
हरभरे.
तुम्ही काय बोलता ना?
आणि बघा हे हरभरे बोलतात, आम्ही बोलतो भुरडे.
काय? हा, बुरडे. यो काय नाव, यो काय नाव झालं.
येस, सो चलो आता मग चलो आता पटापट.
आणि मी नाचले पण, असं ते मी नाचले पण.
हा हो माहित आहे बघला पण. सो चलो पटापट भुरडे बनवतो आणि मॅडमला खायला देतो. ताजे ताजे भुरडे. काय काय
काय नाही, मी करेन, मी करेन.
मग आंबट तोंड काय करतोय? <laughs> तुला येतात म्हणून तुला सांगलं
आणला मला किचन मध्ये. कधी करू बघा.
सगळं.
एवढं
मग सगळे सगळे तुला येतात ना म्हणून तुला सांगत.
धुवायचे ते, धुवायचे
काय धावत नाही, तसंच चव लागतं.
फक्त पाण्यातून काढा, ती जास्त चव नको.
अरे पण तशीच चव लागते. पाण्याशी काढा होतं घे कारला पाण्याशी तवे हो काय फक्त.
हा,
हे बघ काढले पाण्याशी, हे बघ
आलशी मग बघा माती नाही निघत, बघा घाण निघत.
आलशी करणार, हे बघ झाला. हा अरे स्वच्छ आहेत ते.
स्वच्छ.
मग डायरेक्ट काय? अरे पहिले गॅस हा चालू आहे.
तुम्ही करणार होते का? बसा एक तर हाणलंय मला किचन मध्ये.
मला याई नाही,
मग डायलॉग कसा मारला?
तुझ्याकडची बनवून घेवायचा म्हणून तो डायलॉग होता, समजला?
एकदम सोपं काय झालं काय भुजलं मग काय मीठ मसाला टाक, मीठ आणि मसाला हो.
नाही, आता काय करेन बघा ना त्याच्यात.
ते दिवशी भारी केलेलं दीदीने, मसाला टाकलेला ना काय मीठ?
मसाला पण नाही, मीठ.
अच्छा मग मीठच टाक.
नाही, मस्त तुमच्या पुरते मसाला पण टाकते. तुमच्या वाट्या.
काय नको नको नको.
बुरडे काय, भरडे काय, बुरडे, हरभरे आहेत ते.
भुरडा बोलतो भुरडा आम्ही. तुम्ही हरभराच बोला, आम्ही भुरडा बोलू.
मी तर पहिल्यांदाच ऐकते बुरडा.
मग हल्दीला मजा होती ना पण, नाचलो आम्ही जरासा.
हा, मजा आली.
तू ये कुठे आहे तुझ्या गाठोड्या? पेपर मिठा कुठे आहेत गल्यांच्या?
जा गप्प बसा.
गल्यांच्या पेपर मिठा कुठे आहे?
ठेवला काढून, काढून ठेवला आणि हसतात.
हा? पेपर मीठ
आता मी टाकते त्याच्यात
मीठ न झालं काय आलटी पलटी करून.
ए
आ, आ. मस्त आता खायचे बुरडे बुरडे.
बुरडे बुरडे बुरडे.
आयला असा नया स्टाईल है ये भाई.
कोणचा? बाबूरावचा. ये बाबूराव का स्टाईल.
हे भक्ती पाटील का नया स्टाईल है भाई.
बाबा झाकण बघा उघडाच राहिलेला. आत्ता टाकते मीठ.
झाला काय पका टाक, खारव नको.
मग बघा टाकू. कसला आवाज आहे ना.
फ्रीज.
फ्रीज पण बोलतो व्लॉग मध्ये.
हम्म.
बस ना.
आज भुरडा पार्टी चालू है हमारा.
बुरडा मला हसा येतं तुम्ही बोलता तर बुरडा.
हा का ही काय आता कल घाटी मारतो काय? ह?
घाटी नाही लगेच कुठं शिजती, टाइम लागेल थोडंसं, थांबा.
झालं ते शिजलं मग चला शिजव शिजव.
शिजवते.
पंधरा मिनटं झालं, पंधरा मिनटं शिजवतंय. किती? पंधरा.
किती
फायनली झालेत थोडे थोडे
थोडे थोडे झालेत का थोडे थोडे बाकी आहेत?
थोडे थोडे झाले बाई, एवढे खाल्ले मी. टेस्ला टेस्ला झाले ते बहुतेक.
काय एवढे खाल्ले?
चलो मस्त खाऊन घेऊया.
हम्म.
आणि आज भक्ती घरी होती, मी पण शूटला होतो, त्याच्यामुळं ब्लॉग काही जास्त घेता आला नाही. सो आजचा ब्लॉग खूप म्हणजे खूपच छोटा झाला, म्हणजे काहीच नाही झाला. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही मस्त भुरडे म्हणजे काय ते काय बोलते तू, हरभरे खाऊन घेतो आणि पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
हरभरा हरभरा हरे भराई.
तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
चॅनलला सब थकलेत काय?
थकलो.
<laughs>
सो चलो बाय बाय.